राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. आणि इथे सकाळी सकाळी आवरून आम्ही कुठे निघालोय ते बघायचं का तुम्हाला?
आम्ही चाललो संगमनेरला.
आणि सकाळीच एवढा सगळा घरातला पसारा तसाच ठेवून आम्ही निघालो होतो संगमनेरला, कारण यांचं एक अर्जंट काम आलं होतं ते करण्यासाठी. आणि तनिषाला पण सुट्टी होती, तर म्हटलं चला जाऊयात. मग इथे सकाळी आवरून केली प्रवासाची सुरुवात. गणपती बाप्पा मोरया. आणि तनिषाला सकाळी थोडंसं लवकर उठवल्यामुळे तिला कंटाळा आला होता, म्हणून ती इथे ना असं माझा स्कार्फ घेऊन झोपली होती. म्हणजे झोपलेली नव्हती, फक्त पडली होती. आणि सकाळचा हा दीड तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो संगमनेरला. आणि पोहोचल्याच्या नंतर आहे ना यांनी लगेच आहे ना त्यांचं आवरून आणि त्यांच्या कामासाठी निघून गेले घाईघाईत, कारण की खूप अर्जंट काम होतं त्यांचं म्हणून गेले. आणि त्याच्यानंतर तनिषा आली तिच्या फ्रेंड्सला भेटायला. तिला तिचे जुने मित्र भेटले म्हणून तिला खूप आनंद झाला होता.
आता
ए, मोठी सायकल घेतली दक्ष तू?
नाही, दादाची.
बापरे, तू चालवायला लागला? अय्यो.
सीटाव पहिले सीटाव बस नव्हता चालवता येत, आणि या दांडू बसता येत होता, आता सीटाव बस.
हां.
तर आता.
यांच्याशी बोलून झाल्याच्या नंतर गेली चिकूला आवाज द्यायला. चिकू म्हणजे आमच्या शेजारी, तिथे शेजारीच राहणारा छोटा आहे तो, तीन साडेतीन वर्षाचा आहे. गेली मग तिच्या त्याच्याकडे खेळायला. आणि तिचं आणि त्याचं फार छान जमायचं. म्हणजे बाकीच्यांशी जरी तिचे भांडणं झाले ना, किंवा त्या मुलांचे आणि तिचे भांडणं झाले, किंवा चिकूचे भांडणं जरी झाले ना, तरी हे दोघं मस्त खेळायचे. तनिषाला अजूनही नाशिकला असल्यावर चिकूची आठवण येते खेळण्यासाठी. आणि त्यांनी ना बैलपोळ्याची छान अशी रांगोळी काढली होती, म्हणून मला काही शूट करायचा मोह आवरलाच नाही, म्हणून मी तेही थोडंसं शूट केलं. बघा कशी मस्ती चालू होती त्यांची. त्याच्यानंतर मग असं मस्तपैकी जेवण केलं. मम्मीने रात्रीच्या मासवड्या आणि रशी होती आणि सकाळी शेपूची भाजी आणि भात, चपाती भात असं मस्त जेवण केलेलं होतं. आणि मम्मीकडे आत्या आलेल्या असल्यामुळे आत्यांचीही भेट झाली. त्याच्यानंतर इथे मनोलीहून बाबा आले होते, तर तनिषा त्या बाबा तनिषाला भेटत होते. आणि संध्याकाळी मम्मीनी मग आहे ना पुरणपोळी करायची होती, तर मग थोडी लवकरच स्वयंपाकाला लागली आणि आम्हालाही टिफिन दिला. इथे मस्त गरमागरम पुरणपोळी, सार, भात असं चालू होतं. मम्मी पोळ्या करून देत होती आणि मी भाजत होती. आणि आत्यांना दिलं होतं कामाला लावून, आत्यालाही दिलं होतं कांदा कापायला, दिलं रडायला लावून मम्मीने. आणि इकडे ना सासरेबुवां जावयाचं चाललं होतं फोनचं डिस्कशन. सासरेबुवांचा फोन झाला होता खराब, त्याच्यामुळे जावई सांगत होते. तेवढं झाल्याच्या नंतर आम्ही निघालो रिटर्न यायला. येताना खरं असं यावंसं वाटत नाही, पण काय करणार आहे. तनिषाचा मूड पण ऑफ होता, कारण की तिला पण यायची इच्छा नव्हती. तिला असं वाटत होतं की एक दिवस तरी मुक्काम करावा, पण दुसऱ्या दिवशी तिला शाळा असल्यामुळे आम्हाला लगेच निघावं लागलं.
चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच पुढील एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.